नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण अशा खास सहा भाज्या रेसिपी करणार आहोत ते जे पितृपक्षांच्या थालीमध्ये आवर्जून वाढल्या जातात. चला तर मग लवकरात लवकर भाज्या करायला सुरुवात करूया. सहा प्रकारच्या भाज्या करायच्या आहेत, तर या भाज्यासाठी आपल्याला पूर्वतयारीसुद्धा करायची आहे. माझी सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला मी भाज्या कशाच्या आणि कशा कशा करायच्या ते दाखवते. आपल्याला सहा भाज्या करायच्या आहे आणि या सहा भाज्यांच्या व्यतिरिक्त त्या थालीमध्ये भरपूर असे पदार्थ असते. तेवढे पदार्थ करतपर्यंत म्हटलं तर आपल्याला खूप जास्त वेळ होऊन जातो, म्हणून काही अशा गोष्टी आहे की पूर्वतयारी केली तर लवकरात लवकर भाज्या होऊन तयार होते. तर ही जे मेथी आहे स्वच्छ धुवून निवडून रात्रीलाच ठेवून घ्यायची आहे आणि भेंडी स्वच्छ धुवून पुसून ठेवायची आहे, म्हणजे सकाळला आपण कट करू शकू. आणि हे जे गवार आहे मी तोडून ठेवले होते रात्रीलाच आणि स्वच्छ धुवूनसुद्धा ठेवले. कवळं मी सकाळी कट करून घेतलं होतं. नंतर मी हे जे ओलं खोबरं आहे रात्रीच मी मिक्सरवरती काढून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. दाण्याचा कूटसुद्धा मी रात्रीलाच करून ठेवला होता. शेंगदाणे भाजून ते कूट करून ठेवला मिक्सरवरती. आणि हे जे कारलं आहे सकाळी मी कट करून घेतलं. सकाळीच लगेच उठल्यानंतर मी हे जे आलू आहे उकडून घेतले होते, नंतर मी कट करून घेतले. तर अशा पद्धतीने हे तयारी करून ठेवायची आहे, म्हणजे लगेच आपल्याला भाजी करायला सोपे जाते. हे सगळ्या भाज्या सात्विक आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला लवकरात लवकर तयार करायचे आहे. त्यासाठी आपण एकच वाटण सगळ्या भाज्यांसाठी रेडी करणार आहोत. तर वाटण तयार करून घेऊया. मिक्सर जारमध्ये छान दोन ते तीन चम्मच भरून आपण जिरं टाकून घेतलं, कारण एवढ्या साऱ्या भाज्या म्हटल्यावर एवढं जिरं पुरेपूर आहे. नंतर यामध्ये हिरव्या मिरच्या मी टाकून घेत आहे. भरपूर टाकायच्या, म्हणजे सगळ्या भाज्याला पुरू शकेल एवढं वाटण आपल्याला करायचं आहे. तर आठ ते दहा मी मिरच्या यामध्ये टाकून घेतले आहे. नंतर कोथिंबीरीच्या काड्या मी टाकून घेतलं. वाटणमध्ये जास्त काही जाणार नाही आहे, म्हणून त्यामुळे मी भाज्याची चव पुन्हा जास्त वाढण्यासाठी कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेतल्या आहे. नंतर अद्रकसुद्धा मी टाकून घेतलं आणि मिक्सरवरती मस्त असं वाटण रेडी करायचं आहे. कोरडं वाटण रेडी करायचं, पाणी वगैरे त्यामध्ये टाकायचं नाही. वाटणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता भाज्या करायला घेऊया. सगळ्यात आधी मेथीची भाजी आपण करून घेऊया. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवून घेतली, त्यामध्ये तेलसुद्धा टाकून घेतलं आहे एक चमचा आणि त्यामध्ये एक चमचा भरून आपण जे वाटण तयार करून घेतलं ते वाटण टाकणार आहोत. वाटण छान खमंग परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आत्ता अंदाज समजायला येत नसेल तर मेथी टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही टाकू शकता. थोड्या वेळसाठी परतून घेतलं की यामध्ये मेथी टाकून घ्यायचं आहे. मेथी टाकताना जास्त वाटत असेल पण शिजल्यानंतर पूर्णपणे कमी होऊन जाते, म्हणून तुमच्या अंदाजानुसार मेथी यामध्ये टाकायचं आहे आणि मीठसुद्धा जास्त होऊ शकतं म्हणून नंतर मीठ टाका, म्हणजे मेथी शिजल्यानंतर सुद्धा तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. आता एकजीव करून घेऊया आणि छान प्लेट झाकून मस्त असं खमंग तीन ते चार मिनिटांसाठी हे मेथी परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मेथी अर्धीच झाली आहेत ना. आता यामध्ये टाकून घेऊया दाण्याचं कूट. आपण जे तयार करून ठेवलं होतं ते दाण्याचं कूट टाकून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं, एकाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये खमंग अशी भाजी इथे रेडी झालेली आहे. भलेही आपण एकच वाटण टाकून सगळ्या भाज्या करत आहोत, पण सगळ्या भाज्या मस्त लागणार आहेत चवीला. तर आता मेथीची भाजी झाली, आपण इथे गवारची भाजी आता आपण करून घेऊया. तेल कढईमध्ये टाकून गरम करून घेतले, त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली गवार टाकायची आहे. या गवारला मस्त छान चट्टे पडतपर्यंत छान या तेलामध्येच परतून घ्यायची आहे. याने आपली जी भाजी आहे खमंग रुचकर होऊन तयार होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे चट्टे आले यावरती, दोन ते एक मिनिटामध्ये हे होऊन जाते. आणि या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. गॅस बंद करून हे जे गवार आहे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कढईमधून गवार काढून घेतले होते, यामध्ये थोडं तेल उरलेलं होतं म्हणून तेल टाकून घेतलं नाही. त्याच तेलमध्ये अडीच चम्मच एवढं मी वाटण टाकून घेतलं आहे. खमंग वाटण परतून घेऊया. वाटण परतून झालं, यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमच हळद आणि मी इथे मिरची पावडर टाकत आहे. हवं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण मी टाकत आहे कारण भाजीला कलर सुंदर येतो यामुळे. आता खमंग यालासुद्धा परतून घेऊया. परतून झालं की लगेच यामध्ये जे आपण शेंगा मस्त खमंग परतून घेतल्या होत्या तेलामध्ये ते शेंगा यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एकजीव करून घेऊया. आता हे शेंगा जे आहे थोड्याफार तर शिजलेल्या आहेत, जास्त वेळांसाठी आता परतून घेण्याची काही गरज नाही आहे. यामध्ये एक चमचा एवढं पाणी टाकून घेऊ, म्हणजे जी भाजी आहे कढईला लागणार नाही. एक प्लेट झाकून छान तीन ते चार मिनिटांसाठी ही भाजी परतून घ्यायची आहे. तीन चार मिनिटांनंतर यामध्ये टाकून घेऊया एक चमचा शेंगदाण्याचा कूट आणि खवलेला नारळ अर्धा चमचा टाकून छान एकजीव करायचं. एकाच मिनिटांसाठी भाजी परतून घ्यायची आहे. मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. गवारची भाजी झालेली आहे. आता तिसऱ्या नंबरवर करून घेऊया कोवळ्याची भाजी. एक चमचा गरम तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेतला, नंतर मोहरी मोहरी टाकून झालं की जे वाटण आपण तयार करून घेतलं ते वाटण एक चमचा टाकायचं, खमंग परतून घ्यायचं. नंतर यामध्ये मसाले टाकून घेऊ, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये सुद्धा मी अर्धा चमच एवढं काश्मीरी मिरची पावडर टाकलेला आहे कलर सुंदर येण्यासाठी.
थोड्या वेळांसाठी परतून घेतलं. जे कवळं आपण कट करून ठेवलं होतं ते कवळं टाकून घेतलं आहे. खरं तर ना यामध्ये लाल कवळं टाकलं जाते, पण माझ्याकडे नसल्याने ते कवळं मी इथे वापरलं नाही. तुमच्याकडे असेल तर आवर्जून तेच कवळं टाका. प्लेट झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी ही जी कवळ्याची भाजी आहे परतून घ्यायची आहे. जास्त काही वेळ घेत नाही शिजण्यासाठी. नंतर यामध्ये अर्धा चम्मच गूळ टाकायचा आहे. खवलेलं ओलं नारळ टाकायचं आहे. एक चमचा एक चमचा दाण्याचा कूट टाकायचा आहे. छान एकजीव करून घेऊया. कोथिंबीर टाकून घ्यायची. एकाच मिनिटांसाठी ही भाजी परतून घ्यायची आहे. खूप झालं, पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी होऊन तयार होते आणि मस्त अशी भाजी इथे रेडी आहे. कोहळ्याची भाजी झालेली आहे. आता आपण करून घेऊया आलूची भाजी. ज्या पद्धतीची आलूची चटणी वगैरे करते त्याच पद्धतीने आलूची भाजी इथे करायची आहे. काही वेगळी पद्धत नाही आहे. फक्त यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं ते वाटण टाकणार आहोत. तर आधी ना मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता, मिरचीसुद्धा टाकून घेतली आहे. छान तडतडायला लागलं की यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं एक चमचा वाटण टाकायचं, मस्त परतून घ्यायचं आहे. हे सगळं आपण मस्त खमंग परतून घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. यालासुद्धा थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे. जे आलू आपण उकडून छान त्याचे साल काढून पीसेसमध्ये कट करून ठेवले होते ते आलूसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एकजीव करून घ्यायचे. आलू बॉईल झालेलेच आहे, जास्त काही वेळ घेत नाही आणि एकाच मिनिटांसाठी खमंग असे परतून घ्यायचे आहे. नेहमीप्रमाणे यामध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकून प्लेट झाकून परतून घ्यायचं आहे एकाच मिनिटांसाठी आणि मस्त अशी खमंग रुचकर आलूची भाजी रेडी आहे. आलूची भाजी झालेली आहे. आता बारी आलेली आहे भेंडीची. भेंडीची भाजीसुद्धा करून घेऊया. आता याच कढईमध्ये जे भेंडी आहे मी करून घेणार आहे. तेल टाकून घेतलं मी एक चमचा. भेंडी चिकट असते त्यामुळे या भेंडीला आपण फ्राय करून घेणार आहोत या एक चमचा तेलमध्ये. मस्त अशी भेंडी दोन ते तीन मिनिटांसाठी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. एका प्लेटमध्ये हे भेंडी काढून घेऊया आणि याच कढईमध्ये मी पुन्हा एक चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी आणि जे वाटण तयार करून घेतलं ते एक चमचा वाटण टाकायचं आहे. खमंग परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची आहे अर्धा चम्मच. थोड्या वेळांसाठी पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि जे भेंडी आपण फ्राय करून घेतली होती ते भेंडी टाकून घ्यायची. छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. एक दोन मिनिटांसाठी भेंडी मस्त खमंग परतून घेतली. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
जे आपण शेंगदाण्याचे कूट तयार करून ठेवलं होतं, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून एकजीव करायचं. एकाच मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे भाजी आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त अशी भाजी इथे रेडी आहे. सर्व भाज्या झालेल्या आहे, म्हणजे पाच भाज्या झाल्या आणि त्यामधली एक भाजी राहिली आहे, ते म्हणजे कारल्याची भाजी. आता ते सुद्धा भाजी आपण करून घेणार आहोत. कारलं असतं थोडं कडू, त्यामुळे आपण तेलामध्ये हे कारले जे आहे परतून घेणार आहोत एक ते दोन मिनिटांसाठी. आपण मिठाच्या पाण्यात कारलं भिजवून ठेवलं होतं, तसं तर कडू लागणार नाही, पण काही हरकत नाही. एक दोन मिनिटांसाठी या तेलामध्ये परतून घेतलं, जो कारल्याचा कडवटपणा असतो तो थोडा कमी होतो. एक दोन मिनिटांसाठी कारले जे आहे आपण यामध्ये तेलामध्ये छान परतून घेतले. आता हे जे कारले आहे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. कारले आपण फ्राय करताना म्हणजे परतून घेतानाच तेल टाकून घेतलं होतं, त्यामधलंच तेल उरलेलं आहे, तर तेल टाकण्याची काही गरज नाही आहे. एक चमचा यामध्ये तेल होतं, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आणि जे सगळं उरलेलं वाटण होतं ते सगळं वाटण टाकून घेतलं आहे. बरोबर सगळ्या भाज्याला वाटण पुरलं होतं. तर आता वाटण टाकून मस्त परतून घेऊया. फोडणी परतून घेतली आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. काही जे भाज्या असते की त्यामध्ये मिरची पावडर टाकलं की भाजी चविष्ट लागते, म्हणून यामध्ये मी मिरची पावडर टाकत आहे. छान एकजीव करून घेऊया. तुम्हाला टाकू वाटल्यास टाका किंवा या वाटणमध्ये सुद्धा हे भाजी व्यवस्थित होऊन जाते. सर्व मसाले परतून झालेले आहे. यामध्ये कारले टाकून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि या भाजीला आता आपल्याला जास्त काही शिजवण्याची गरज नाही, कारण हे जे कारले आहे आपण तेलामध्ये सुद्धा परतून घेतले होते. एकजीव करून एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी भाजी परतली की यामध्ये जे आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवला होता ते शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे दोन चमचे आणि जे खवलेलं नारळ होतं ओलं ते सुद्धा टाकून घेतलं. थोडी कोथिंबीर टाकून घेतली. एक जीव करून घ्यायची आहे, एकाच मिनिटांसाठी परतून घ्यायची आणि मस्त अशी भाजी आपली इथे रेडी होऊन जाते. एवढ्या सर्व भाज्या करण्यासाठी एक ते पाऊण तास लागून जातो. जास्त काही वेळ घेत नाही, कारण आपण एका वाटणामध्ये सगळ्या भाज्या रेडी केल्या आहे. तरीसुद्धा हे जे सगळ्या भाज्या आहे वेगळ्या वेगळ्या चवीच्या आणि चविष्ट अप्रतिम लागते चवीला, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आजच्या या कमीत कमी वेळामध्ये आणि एका वाटणामध्ये होऊन तयार होणाऱ्या रेसिपी सगळ्या भाज्यांच्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्व रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूचे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी घेऊन. Thank you.